तर बघा, शिक्षक भरतीसाठी अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी होणार, परीक्षा परिषद घेणार संबंधित परीक्षा. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक भरती राबवण्यात येत आहे. भरतीचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसाठी राज्य परीक्षा परिषदेने शिक्षण आयुक्तालयामार्फत अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी आयोजित करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाला सादर केला आहे. प्रस्तावाला मान्यता मिळाल्यानंतर परीक्षा परिषद संबंधित परीक्षा घेणार आहे. त्यामुळे शिक्षक भरतीसाठी इच्छुक उमेदवारांना परीक्षेची तयारी करावी लागणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. दुसऱ्या टप्प्यातील भरती प्रक्रियेसाठी किती जागा उपलब्ध होणार याकडे इच्छुक उमेदवारांचं लक्ष लागलं आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनाकडून शिक्षकांच्या पदभरतीबाबत पोर्टलवर जाहिराती अल्प प्रमाणात प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे शिक्षक भरतीमध्ये मोठी स्पर्धा पाहायला मिळणार आहे. पवित्र संकेतस्थळावर जाहिरात नोंदणीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. दुसऱ्या टप्प्यातील भरती येत्या काही महिन्यात पूर्ण करून नवीन शैक्षणिक वर्षात नवीन शाळे शाळेमध्ये नवीन शिक्षक उपलब्ध करण्याचा शिक्षण विभागाचा प्रयत्न आहे. पवित्र संकेतस्थळामार्फत होणाऱ्या भरती प्रक्रियेसाठी अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीतील प पात्रता आवश्यक आहे. शिक्षणाच्या रिक्त पदाच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक वीस जानेवारीपासून पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनाला सुविधा दिली आहे. पवित्र पोर्टल जाहिरात देण्यासाठी Maha teacher requirement dot O R G या संकेतस्थळाला भेट द्यावी. जाहिरातीसाठी पवित्र पोर्टल वीस फेब्रुवारीपर्यंत मुदत दिली असल्याचं देखील स्पष्ट केलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.